गाजीनगरमधून उद्योजक लड्डांच्या घरावरील दरोडा प्रकरणी एन्काउंटर झालेल्या अमोल खोतकरच्या बहिणीला पोलिसांनी अटक केली आहे. रोहिणीकडे तब्बल 22 तोळे सोनं सापडलंय. पोलिसांनी तिच्या घरी जाऊन झडती घेतली आणि सोनं आणि 7 जिवंत काडतुसं तिच्याकडे सापडली. आठवडाभरापूर्वी तिच्याच सांगण्यावरून दरोड्यामध्ये चोरी झालेले 30 किलो चांदी एका गॅरेजमध्ये ठेवलेल्या गाडीमध्ये सापडली होती. तर लड्डा यांच्या घरावरील दरोडा प्रकरणामध्ये आणखी नवीन वेगवेगळे अँगल्स सध्या समोर येताना दिसत आहेत. आरोपी amol khotkar याच्या बहिणीकडे, ज्या अमोल खोतकरचा एन्काउंटर झालेला होता त्याच्या बहिणीच्या घरामध्ये आता 22 तोळे सोनं सापडलेलं आहे आणि केवळ सोनंच नव्हे तर 7 जिवंत काडतुसं सुद्धा सापडलेली आहेत. त्यामुळे आता या संपूर्ण प्रकरणाच्या तपासाला एक वेगळी दिशा मिळाल्याचं दिसतं आहे. यातून अधिक माहिती समोर येण्याची शक्यता आहे. अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी कृष्णा केंडे यांच्याकडून. कृष्णा, एक नवीन अँगल मिळताना दिसतोय या तपासाला.
निश्चितच हा नवीन अँगल आहे, कारण की अमोल खोतकरचा ज्यावेळेस एन्काउंटर झाला त्यावेळेस त्याची ही बहीण रोहिणीच या ठिकाणी त्याची एका बड्या व्यक्तीने सुपारी दिली आहे असं म्हणत होती. मात्र तीच या प्रकरणामध्ये आरोपी या ठिकाणी झालेली आहे. तिची घटझडती ज्यावेळेस घेण्यात आली त्यावेळेस तिच्याकडे 22 तोळे सोनं आणि 7 जिवंत काडतुसं मिळाल्याचं पोलिसांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. थोड्या वेळातच तिला कोर्टामध्ये हजर करण्यात येईल आणि त्यात आणखीन तपशील आपल्याला मिळू शकतील. मात्र या सगळ्या प्रकरणात आतापर्यंत 21 आरोपींना या ठिकाणी अटक करण्यात आली आहे. मात्र 21 आरोपी जरी अटक केले असले तरी 5.5 किलो सोन्यापैकी आता जर 24 तोळे पकडले तर साधारणपणे 0.75 किलो सोनंच या ठिकाणी हस्तगत करण्यात आलेलं आहे आणि उर्वरित जे 3.75 किलो सोनं आहे ते आहे कुठं ह्या प्रश्नाचं उत्तर अद्यापही पोलिसांकडे नाही. मात्र या प्रकरणात नवी अपडेट हीच आहे की ज्याचा एन्काउंटर झाला होता, मुख्य आरोपी होता, तिच्या बहिणीला या ठिकाणी रोहिणीला या ठिकाणी अटक करण्यात आलेली आहे.
धन्यवाद कृष्णा या सविस्तर माहिती.